भारतीय कामगार सेनेच्या वतीने पण डॉक्टर कुचिक आणि मी शुभमेश आदरणीय साहेबांचं या निमित्ताने आम्ही स्वागत करणार आहोत त्यांनी तो स्वीकारावा चला तमाम कष्टकरी आणि कामगारांच्या वतीने पण भारतीय कामगार सेनेच्या वतीने पण या निमित्ताने त्यांचा स्वागत होतं या निमित्ताने त्यांचा स्वागत होतो मी आता आदरणीय प्रमुख देखील त्यांनी आपल्याला सर्वांना मार्ग स्वीकार जमलेल्या सर्व माझ्या लढवय्या शिवसैनिक बांधवांनो भगिनी आणि मातानो बऱ्याच वर्षानंतर मी पुण्यामध्ये तुमच्या समोर येतोय खरं म्हणजे मला आज जाहीर सभा घ्यायची होती कारण आता लढाई मैदानामध्येच होणार हॉलमध्ये नाही होणार आणि जसं मी परवा मुंबईतल्या शिवसैनिकांसमोर बोलताना बोललो ज्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला आणि इकडे फोटो आहे एक तर की माई माई तू राहशील किंवा मी राहीन आणि इकडे मला माहित नाही माझे पायशी कलिंगट ठेवले काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडे खोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष देखणाला कधी नाही देत देखणा अशी अंग्याने चिरडायची असतात त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय मग त्यांनी सांग माझ्या नादाल नादाला लागू नका तू तु, तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कवतीचा तू नाहीच आहेस आज बरेच विषय आहेत बऱ्याच विषयांवरती मार्गदर्शन झालेलं आहे चला जिंकूया बोलायला खूप सोपा आहे पण कसं जिंकायचं आणि कशासाठी जिंकायचं हा महत्वाचा विचार आहे कसं जिंकायचं हे सांगितलं गेले आणि कशासाठी जिंकायचं याचा अनुभव तुम्हाला सर्वांना येतोय मी माझं पुढचं भाषण सुरू करण्याच्या आधी पुणेकरांचा जो विषय काल मला संध्याकाळी रिवर फ्रंट या विषयामध्ये अभ्यास करणारे जे काही पर्यावरणवादी आहेत त्यांनी माझी भेट घेतली आणि तुम्हाला सगळ्यांना कल्पना पाहिजे गेल्या काही दिवसांपूर्वी जो पुण्यामध्ये पूर आला होता हा केवळ एका विभागाचा पूर नाही आहे काही हजारो संसार त्याच्यात उद्ध्वस्त झाले पाऊस पडला पूर आला तसं मागे पानशेचंही धरण फुटलं होतं या गेल्या काही दिवसांमध्ये सुद्धा देशा पूर्ण देशा, देशात देशा। मग वायनाड असेल केदारनाथ असेल बऱ्याच ठिकाणी पूर येतोय भूसंकलन होत आहे आणि याच्यामध्ये आपण नुसतं निसर्गावरती टाकून नाही चालणार काही गोष्टी ज्या आपण चुकतो आहोत मी चुकत नाही म्हणत गुन्हे घडत आहेत आपल्याकडनं या गुन्हेगारांना लटकवण्यासाठी म्हणून सुद्धा आपल्याला जिंकलं पाहिजे फासावरती नसलं तरी उलट लटकवलंच पाहिजे आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन पुणेकरांना खास करून की हा अख्खा विषय हा पुणेकरांचा आहे की इकडे जॉगिंग ट्रॅक होईल सायकल ट्रॅक होईल हे बरोबर आहे पण त्याच्यासाठी माझ्या शहराची काय हानी होणार आहे ते सुद्धा दाखवान जरा आणि मी फक्त दोन फोटो तुम्हाला दाखवणार आहे हा पहिला।, पहिला फोटो एक दाखवतोय गुगल मॅपचा मुंबईमध्ये जसं पूर आल्यानंतर आपण काही ठिकाणी त्याची उपाययोजना केली तरी देखील यावर्षी आणखीन वेगळ्या ठिकाणी पाणी तुंबलं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका